नाही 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 नाही, सकाळी नाही होत माही ना, सकाळी नाही होत. अरे सकाळी काय माही येणंच होत नाही. जराशा जराशासाठी बोलावू नका बाबा. हां, ते पाहुणे येते काय येते ते निपटून टाक. फायनल याले त्याला येऊन जाईन मी. जरासाठी यायला पुरते का? तिकडे वावरात मूंग आहे ना माया फिरेल. हां, मूंग आहे ना, मूंग फिरेल आहे तर ते वानेर, रोई, डुकरं, हरणं काय लय खेवाय ना मुगाले. काय सोपी आहे का? लय खेवाय हिंगत. आता जेवलं की जागलीवर जा लागते मला मुंगाजवळ. काय सोपी आहे का ते? हां, नाही आता जाऊन या तुम्ही, जाऊन या. तर चुलत्या गिलत्याला ते घेऊन जाय, जाऊन या तुम्ही दोघं चौघं जण. पसंती गिसंती जर झाली तर मग पाहिल, मग मी येईल एक परी. पण आता जराशाला काही यायला नाही पुरत. तिकडे वावरातली मुंग आहे, त्या मुंगाजवळ दिवसभर थांबा लागते, तक थांबा लागते, अकलं दिवसभर थांबा लागते तिथे. हो ना, हो ना, हो ना. नाही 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 नाही, तसं काही नाही, राग काही येत नाही आपल्याला. हां, आता हिंगत तर सांगितलं ना, पण मामा का काम आहेत म्हणून येऊन नाही राहिलो, नाहीतर काय रागन गिगन येईन ते आहे. तुम्ही या जाऊन दोन चार जण काय आहे ते, मग बरं जर वाटलं तर दुसऱ्या खेपीला मी येईन. हां, असं जरा यायला नाही पुरत ना मला. हे उन्हाळ्याचं पीक काढणं सोपी आहे का? त्या पिकाजवळ थांबा लागते, जमत नाही ते, जमत नाही ते. हो ना, हो ना, हो ना. बरं बरं, ठेवतो मग. हं? काय म्हणते रे गजानन, कोणाचा फोन होता मगापासून? हो ना हो ना करता, नाही नाही करता. कोण बोलावून राहिलं तुले? जाय ना, कोण बोलावते ते. झांगो बाबा, मेवना होय माया ते, मेवना होय. ते चालला पोरगी पाहिले सोयरिकीसाठी. हां, लग्न करून राहिला यंदा ते, तर ते सोयरिकीसाठी चालला. मग ते चला म्हणते संग. आता मागं दोन तीन खेप गेलो ना मी संग, का प्रत्येक वेळेस संगत जाव? इकडे वावरात मूंग आहे, हे आहे, ते आहे, हिंडल्यानं जमणार आहे का? म्हणून म्हटलं जाय बा तू, मग पुढच्या वारी नेईल मी, असं म्हणून राहिलो मी त्याले. वावरात मूंग महत्वाचा आहे ना, तिथे थांबा लागते ना. वानेर जागचे हालत नाहीत वानेर दिवसभर तिथून. बोलावते तर जाव आता, जवायला बोलावत असते मानानं, जायला पाहिजे तो. सदर खरी गोष्ट आहे झांगा बाबा तुमची, पण नेहमी नेहमी काय जाता? त्याच्या पसंती गिसंती येते झाली तर मग जाता येईल. नेहमी नेहमी जाता का? आणि इकडे वावरातली मूंग आहे ना, तिथे राहा लागते दिवसभर हजर, नाही तर ते एका दिवशी उलंगते मूंग मग. हो बरोबर आहे मग, ते बरोबर आहे. नाही राहू दे मग, बरोबर आहे. मग जाऊ पुढे. हो ना, पुढे जाताच येते ना, पुढे जाताच येते ना मग. हो पुढे जाऊ. बरं बरं, येतो झांगा बाबा मग. पा हिंगत कोणतं ढोर चरून गेलं इथे, पा चरून गेलं ढोर कोणतं इथे. आणि काय म्हणता, कोण्या गावाला जाता आणि काय जाता? हिंगत ढोरानं खाल्ला नाही इथे. हिंगत जरासं याला उशीर झाला तर ढोर आले तर. सोपी नाही ना, सोपी नाही ना उन्हाळ्याचं पीक काढणं. उन्हाळ्याचं पीक काढणं सोपी आहे का? पहा ना, हे ढोरानं खाल्लं ना. ढोरं, वानेरन, रोईन, डुकरन, हरणन काय लय एकात आहे ना कास्तकाराच्या मागं. कुठे गाव हिंडतान, कुठे लोकांच्या सोयरिका जोडतान, कुठे काय करता. सोयरिकीन धारिकीन येईन ते लग्नच तर सुचत नाही. तर सोयरिकीन गिरिकील गेल्यावर हे मुंग राहून राहिला करा त्या उन्हाळ्याचा. हां, दोन चार के भेटलो त्या संग तरी बी आता हे करावंच आपण धंदे.
गजानन आहे वाटते वावरात. काय गोष्टी सांगून राहिला का तुम्ही मुंगा संग?
हां, जानकीराम भाऊ आले वाटते. यावं जानकीराम भाऊ.
म्या म्हणलं काय गोष्टी चालू आहेत बा, पिका संग बोलून राहिला का मुगा संग बोलून राहिला काय म्हणलं, काय गोष्टी चालू आहेत हा?
अहो काय नाही, हे पाना खाले पाना, हे मूंग खाल्ला ना ढोरानं. हां, मूंग ढोरानं खाल्ला ना.
काऊन तू कुठे गेला होता? जर राहतो ना वावरात नाही ढोरान काय लोक, तू का घरी बसला होता काय?
जरासं याला उशीर झाला की ढोरं खाते, तर ढोरं वावरात घुसते, तर वानेरं येते, तर आणि कुठे सोयरीकीन धारिकीला जाता? काल मामा येण्याचा फोन आलता मला. म्हणजे म्हणे बा ते सोयरिकीसाठी जाऊ म्हणे पोरगी पाहिले. आणि आता जर सोयरिकीसाठी गेलं तर इथे वावरात जमते का राजा? घरच्या बाईले जमते की ढोरण गिर आणणं?
नाही, बरोबर आहे, तुझ्या वावरात हजर पाहिजेच माणूस.
हो ना, म्हणून गेलो नाही मी. कुठे हिंडता गावन घेऊन सोयरिका धारिका करता. इकडे वावरात चोपडी व्हायची, मग मग जायचा तिकडे वाया.
नाही रे, मूंग सोडून जाणं होते का बा? मूंग सोडून नाही जाणं होत. उन्हाळ्याच्या वावरातच राहावं लागते माणसाले, तेव्हा तर ते पीक निघते, नाहीतर काही निघत नाही पीक.
हो ना, म्हणून मी काही गेलो नाही. म्हणलं बा वावरात थांबा लागते, माय काही येणं होत नाही. एक परी मग येईल म्हणलं, फायनल घेईन, नाही तर तुझी पसंती होऊ दे, मग येतो म्हणलं मी.
हो, बरोबर आहे. आतापासून काय बिनफालतू मोठेपणात चढणं. तसा मग जमला म्हणा तुझ्या, जमला, जमते जरासं, पाणी गिनी येते व्यवस्थित दे जरासं, जमते मग.
हो ना, आता चालूच आहे बा, पाणी फवारे हे ते चालूच आहेत ना.
तरी पाहिजे तसा हिरवा नाही दिसून राहिला मग त्या मानानं तुझ्या.
हो ना राजा, काय करावं ते आता, किती फवारे मारावं आणि काय करावं?
नाही जमते हे जरासं अबाय गिबाय असलं की जमत नाही. ऊन पाहिजे, उन्हाळी मुंग आली जराशी चांगली ऊन पाहिजे, पाहिलं मग कसा फरक पडते ते.
हो, बरोबर आहे ना.
आता पेरला एवढ्या मेहनतीनं तर राखण गिखण कर, पाणी गिनी येते, फवारे गिवारे दे, मस्त जमून जाते.
हो ना, चालूच आहे ना बा, चालूच आहे ना, काय करता मग?